लक्ष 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 लक्ष.
समाजमन जपणारी तनिष्का भगिनींची माणुसकी. निर्जन घाटात तनिष्का भगिनींचा माणुसकीचा हात. पेठ ते धरमपूर रस्त्यावर ट्रक चालकांची केविलवाणी अवस्था कोणाच्याही हृदयाला पाझर फोडणारी आहे. उपासमारीने व्याकुळ झालेल्या शेकडो ट्रक चालकांसाठी मसीहा बनून उभ्या राहिलेल्या तनिष्का लीडर शीतलताई रहाणे आणि तनिष्का भगिनींनी पेठ येथे अन्न शिजवून ट्रक चालकांसाठी उभ्या राहिल्या. घाट रस्ता, रात्रीची वेळ, घनदाट जंगलात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अन्नदान करत प्रत्येक ट्रक चालकाला आस्थेने जेवणाची विचारपूस करत भोजन उपलब्ध करून देणाऱ्या तनिष्का लीडर शीतलताई रहाणे आणि तनिष्का भगिनींची सामाजिक बांधिलकी निशब्द करणारी ठरली आहे. काही किलोमीटर लांब वाहनांच्या रांगेत घनदाट जंगलात जाऊन ट्रक चालकांसाठी पोटात दोन घास देण्यासाठी आपण दिलेली सेवा अमूल्य ठरली आहे. यावेळी शीतलताई रहाणे आणि तनिष्का गटप्रमुख दुर्गाताई दरोडे, वैशालीताई भगत, लताताई सातपुते, लताताई सातपुते, अरुणाताई वारडे आदी भगिनी उपस्थित होत्या. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.